लोकनेते दिबा पाटील हे केवळ प्रकल्पग्रस्तांचे नव्हे तर देशाचे नेते होते, असे प्रतिपादन राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी जासई येथे केले. तर माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सांगितले की दिवंगत लोकनेते दिबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण आपल्या हक्कासाठी लढलो असून आपण सर्वजण अजूनही पक्षभेद बाजूला ठेवून एकत्र आहोत, ही आपली मोठी ताकद असल्याचे सांगितले. तसेच सतरा एप्रिल अगोदर दिवंगत लोकनेते दिबा पाटील यांचे नाव लागेल असा विश्वास व्यक्त केला. उरण तालुक्यातील जासई येथील दास्तान फाटा आणि नवघर येथील सोळा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी आपल्या न्याय हक्कासाठी सरकारविरोधात झालेल्या गौरवशाली आणि शौर्यशाली शेतकरी आंदोलनातील गोळीबारात चिर्ले येथील नामदेव शंकर घरत, धुतुम येथील रघुनाथ अर्जुन ठाकूर हे हुतात्मे झाले होते. या गौरवशाली आणि शौर्यशाली लढ्याचा एक्केचाळीसवा स्मृतिदिन महात्मा फुले सामाजिक प्रबोधन आणि परिवर्तन प्रतिष्ठानच्या वतीने जासई येथे साजरा करण्यात आला. यावेळी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या हुतात्म्यांना राज्याचे वनमंत्री गणेश नाईक, मावळचे खासदार श्रीरंग बारणे, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी यांच्यासह मान्यवरांनी गुरुवारी अभिवादन करण्यात आले. दरम्यान चिर्ले आणि धुतुम येथेही अनेक मान्यवरांनी हुतात्मे नामदेव शंकर घरत, धुतुम येथील रघुनाथ अर्जुन ठाकूर यांना अभिवादन केले. जासईमध्ये झालेल्या कार्यक्रमावेळी मंत्री गणेश नाईक यांनी सांगितले की फेब्रुवारी महिन्यात नवी मुंबईतील शेतकऱ्यांच्या आणि प्रश्नांवर मुख्यमंत्र्यांसोबत बैठक घेतली जाईल. त्याचप्रमाणे एप्रिलमध्ये नवी मुंबई विमानतळाला दिबांचेच नाव लागणार असल्याचा विश्वास व्यक्त करून नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्तांची एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतची घरे कायम करा अशी भूमिका मांडली.
मी स्पष्ट सांगतो की दिबा पाटील साहेबांची विचारसरणी डावी आणि आमची उजवी. जरी पक्षीय मतभेद असले तरी सुद्धा दिबा पाटील साहेबांनी सर्वांना एकत्र घेऊन समाजाचं म्हणजे तो शेतकरी, दिबा पाटलांना ज्याला आगरी समाजाचे नेते कोण बोलतात मला ते नाही आवडत. पुनर्वसन किंवा शेतकरी प्रकल्पग्रस्त लोकांचे नेते हा मोठा शब्द आहे आणि तो फक्त रायगड वगैरेसाठी पुरत नाही, तर तो संपूर्ण महाराष्ट्रातली वेळ पडली तर तो देशासाठी त्या ठिकाणी लागू होतो. आणि म्हणून आता याच्यापुढे दिबा पाटील यांना प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे नेते असं मी जरी आगरी असलो मला आगरी असण्याचा सार्थ अभिमान आहे, पण मी तुम्हाला एक सांगतो, कोणी विचारल्याशिवाय जात सांगू नये आणि कोणी विचारलं तर जात लपवू नये. काय बोललो मी? की प्रत्येक वेळेला धर्म, जात, पंथ, वर्ण, वर्ग या गोष्टीच्या भिंती नाही घालायच्या.
आणि जे घालतात ते संकुचित वृत्तीचे असतात. ज्यांना दूरचा प्रवास करायचा असतो त्या सर्वांना आपल्याबरोबर सर्वांना घेऊन जायचं असतं. उद्यान मंत्रालयाला सांगू, तुम्ही एरवी त्या ठिकाणी तुमच्या पद्धतीनं बोर्ड, पण त्या दिवशी करता आम्हाला स्पेशल बोर्ड लावायला परवानगी द्या, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक माणसाला दिबा पाटील नावाचा एक असा योद्धा होता की ज्या योद्ध्यानं सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये आत्मविश्वास जागवला, विश्वास जागवला, थंड झालेल्या कार्यकर्त्यांना प्रेरणा दिली आणि त्याच्यातून हे सगळं घडलं. आज दिबा पाटलांच्या पश्चात रामशेठ ठाकूरांनी तीच भूमिका घेतलेली आहे. जरी रामशेठ ठाकूरांचे माझं काही आम्ही काय दर पंधरा वेळाने नाही भेटत, कधीतरी तीन चार महिन्याने आमचं बोलणं होतं काय, बट संजू नाईक रामशेठला असं जरा दीड दोन महिन्यांनी भेटत असतो. पण त्यावेळेला रामशेठच्या जीवनाची वाटचाल सुद्धा दिबा पाटलांच्याच विचारसरणीनं चाललेली आहे, या गोष्टीचा मला अतिशय आनंद वाटतो. करते रहो चलते चलो, तुम्ही तुमचा कार्य आत्मविश्वासानं पुढे नेत आलात तर कधी ना कधी त्या गोष्टी पूर्णत्वाला जातात. आज मगाशी हुतात्म्यांना सलाम देताना निश्चितपणे मन भरून आलं होतं की ज्यांच्या घरचे करते सवरते लोक गेले त्यांच्या घरामध्ये बेचाळीस वर्षामध्ये कशा प्रकारचं जीवन गेलं असेल हे त्यांनाच माहिती, ते आपल्याला नाही समजणार. पण आपण एकदा वर्षातून एकदा येतो, आदरांजली वाहतो, त्यांना बरं वाटत असेल, परंतु ते जे काय कुटुंबीय आहेत त्यांचं काय स्थिती आहे त्याचा पण लेखाजोखा घेण्याची गरज आहे. रामशेठ ठाकूर तर नजर ठेवत असतील, पण प्रकर्षानं त्या घरच्या तरुणांना रोखल्या, त्यांना व्यवसाय व्यवसाय आहे की नाही या गोष्टीची निश्चितपणे तुम्ही जबाबदारी घेत असाल, पण तिथं काहीतरी कमतरता असेल तर हा गणेश नाईक त्या ताकदीनं त्यांना निश्चितपणे जीवन साकार करण्याकरता मदत करेल. आणि भावनांनी मगाशी सांगितल्या पद्धतीनं.
वीस वर्ष पंचवीस वर्ष जर तो ज्या उद्देशाने घेतलेली जमीन आहे तो उद्देशाने काम झालं नसेल तर ती जमीन परत दिली जाते, असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. मग आता त्यांना तर चाळीस वर्ष झाली, आता पस्तीस चाळीस वर्ष झालेली आहेत. त्यामुळे त्या जमिनी अडकवण्यापेक्षा गावकऱ्यांना जे पाहिजेल आहेत साडेबावीस टक्केवाल्याला सुद्धा काही ना प्लॉट नाही मिळाले, साडेबारा टक्के प्लॉट नाही मिळाले. आणि हे तुमचे काढलेत द्रोणागिरीचे, मे महेश बालदी साहेब, तुम्ही द्रोणागिरीचं बोलू नका, उलवा नोट पण बोला, पलीकडचं पण बोला, तुम्ही आमदार आहात ना, ते सगळं एरियाचं आले का तिथल्या लोकांना अजून हे मिळालेलं नाहीत.
म्हणजे ते आमदार पनवेलचा आहे, उरणचा आहे किंवा आरोलीचा आहे, बेलापूरचा आहे, ह्यापेक्षा आपण सर्व पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व एकत्र लढलोय. आणि यापुढे सुद्धा आपल्याला आशा आहे, कारण महायुती सरकारनं तर अगदी नक्कीच सांगितलंय, फडणवीस साहेबांनी स्वतः खारघरमध्ये येऊन आपल्याला सांगितलंय की विमान उडण्याच्या अगोदर हो तुमचं दीपावली साहेबांचं नाव मिळणार. आणि प्रशांत ठाकूरने आता परवाच्या पेपरला आलं होतं की फडणवीस साहेबांना पत्र दिलंय, त्यात म्हटलंय की ते गावातले गाव गावकरी प्रकल्पग्रस्तांच्या लोकांच्या मनामध्ये थोडं जरा वाटायला लागलंय की काय नक्की काय आहे, अशी शंका येऊ नये या दृष्टीने आपण काळजी घेणं गरजेचं आहे. आणि ते पत्र त्यांनी फडणवीस साहेबांनी दिलं. अनेक वेळा महेश बालदी आणि प्रशांत ठाकूर, आतली गोष्ट सांगायची झाली, सांगू काय आता आतली गोष्ट? <laughs> नको म्हणतायत. महेश बालदी आणि प्रशांत ठाकूर त्यांना सांगितलं, महेश बालदींनी मला, मी आता सांगतो तुम्हाला की मला जाळून घ्यायची पाळी येईल, अतुल तुला काय ते एक वर्षाने करायचं नाही तर मला जाळून घ्यायची पाळी येईल. प्रशांत ठाकूर सांगितलंय मी आपला आमदारकीचा राजीनामा मला द्यायचा लागेल आणि मी देईन. म्हणजे अशा प्रकारचं हे सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. ते बोलत नसले तरी आतून ज्या ज्या काही गोष्टी करायच्या त्या केल्यात. पण आता गणेश नाईक साहेब आपल्या बरोबरीनं आहेत आणि त्याच्यामुळे त्यांनी जो आता विश्वास आपण दिलेला आहे आणि बारणे साहेबांनी जो विश्वास दिला आहे आपल्याला, त्याच्यामुळं मला आता तसं दहा टक्के वाटत नाही की ती पाळी कुणावर येईल म्हणून. आणि अतुल तू जरा निवांत राहा, काय हरकत नाही, इतकी वर्ष तुला आम्ही त्रास दिला नाही, पहिल्या दिवसापासून आम्ही इकडं आहोत. अतुलला आम्ही काही त्रास दिलेला नाही. अतुल पाटील साहेबांच्यावर सेवा त्यांची केली, सर्व काय करायचं, बाकी धावते पळते आम्ही सर्व होतो आहोत. आणि हे अख्ख्या सगळे आपल्या पनवेल उरण ही दोन तालुके तरी आमच्या इकडचे, पलीकडचा भाग जरा थोडा नवी मुंबईचा आहे, पण पनवेल तालुका, उरण तालुका आणि ठाण्यामधला बेलापूर तालुका किंवा ठाणे तालुका, ही आपली पंच्याण्णव गावची नवी मुंबई जी आहे, एक चांगली गोष्ट आहे की आपण सगळे अजून तालुका आणि काय न मांडता, पक्षबिक्ष न ठेवता एकत्र आहोत. ही आपली मोठी ताकद आहे आणि ही ताकद आपल्याला एक रूपानं आपण भाजप महायुतीला निवडून दिली देऊन आणलेली आहे. तर त्याच्यामुळे मला खात्री आहे की हे निर्णय आपल्याला आपल्या बाजूने होतील आणि तेही सतरा एप्रिलच्या अगोदर होतील अशी नक्कीच शक्यता वाटते, खात्री वाटते.
सन्माननीय मंत्री महोदय उदयजी सामंत या ठिकाणी खरं येणार होते, पण पुण्याला त्यांचा नियोजित खरं तर एक कार्यक्रम निघाला आणि म्हणून ते आले नाही. त्यांनी मला सकाळी फोन करून सांगितलं की आप्पा तुम्ही आवर्जून जावा आणि माझ्या वतीनं दिलगिरी व्यक्त करा. शेवट या सगळ्या भूमिकेतून जात असताना तुम्ही सगळ्यांनी या परिसराचं नेतृत्व केलं. कोण कोणत्या पक्षाचा आहे याहीपेक्षा एका विचारानं या परिसरातील भूमिपुत्रांना न्याय देण्याची भूमिका घेतली.
विस्तारित गावठाण असेल, वाढीव बांधकाम असेल, सातत्यानं त्या भूमिका लोकप्रतिनिधींनी घेतलेल्या आहेत. आणि म्हणून कोणी लोकप्रतिनिधी कोणत्याही पक्षाचा असू द्या, त्यांनी भूमिका ही जनतेच्या बाजूनेच घेतलेली आहे. आणि म्हणून अतुलजी आपल्याला आत्मक्लेश करायची आवश्यकता पडणार नाही, कारण या भूमीमध्ये रामशेठच्या ठाकूर ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली महेशजी बालदी आहेत, प्रशांतजी आहेत, मी स्वतः आहे. आम्ही देखील रामशेठजीचं नेतृत्व मानतोय आणि हे आम्ही सगळे त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करत असताना आपण जो विचार खरं तर आपल्या परिवारानं गेल्या अनेक वर्षापासून दिबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली घेतलेला आहे आणि म्हणून आपल्या परिवाराला आत्मकलश करण्याची आवश्यकता भासणार नाही. राज्य सरकार नक्कीच आपल्या बाजूने निर्णय देईल. एक देशाला चांगलं नेतृत्व नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मिळालेले आहे. राज्याला देखील आज मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींच्या माध्यमातून एक चांगलं नेतृत्व मिळाले आणि सकारात्मक विचार करून नक्कीच याच्यामध्ये तोडगा काढून तो न्याय मिळेल. पहिलं टेकऑफ ज्यावेळेस होईल नवीन विमानतळाचं त्यावेळेस दिबा पाटील यांच्या नावानेच ते टेकऑफ होईल, मी तुम्हाला आश्वासित करतो. राज्य सरकारने प्रस्ताव पाठवलेला आहे, केंद्रीय मंत्रिमंडळ त्याला मंजुरी देईल आणि येत्या एप्रिलमध्ये जे उद्घाटन होणार त्या माध्यमातून ती न्यायिक भूमिका केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून नक्कीच दिली जाईल, इतकं या ठिकाणी आपल्याला सांगतो. पुनश्च एकदा सर्व हुतात्म्यांना मी अभिवादन करून माझा विचार थांबवतो.
नामकरण एअरपोर्टचं हा पहिला प्रश्न आहे. मी तुम्हाला या ठिकाणी आपल्या राज्याचं नेतृत्व आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी शब्द दिलाय की येणारं विमान हे दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावरच लँड होणार आहे. तो शब्द पूर्ण करून घेऊ. आता राहिलं साडेबारा टक्क्याच्या द्रोणागिरीचं. महेंद्रजी तुम्ही बरोबर बोललात की विधान विधानसभेमध्ये सुद्धा म नगर विकास खात्याकडून जे उत्तर आलंय चारशे सत्तर द्रोणागिरीतले प्लॉट द्यायचे बाकी आहेत आणि ते येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये दिले जाणार आहेत असा माझा ठाम विश्वास आहे. म्हणजे जास्तीत जास्त सिडकोचं काम आहे, आपण पंधराशे पंचेचाळीस दिवस पकडूया, पण दोन महिन्यामध्ये सिडकोकडून मिळतील. त्याच्यामध्ये ज्यांचे लिटिगेशन आहेत ते सोडून ते शा चारशे सत्तर पेंडिंग काही द्रोणागिरीतले राहणार नाही याची काळजी दादा आपण एम डींशी चार वेळा बोललोय, तुम्हालाही त्या दिवशी फोन करायला सांगितलेला आणि विधानसभा आश्वासन आहे त्याच्यामुळे ते पूर्ण होईल. आणि जे जे प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न आहेत निश्चित हे जे जे एन पी टीचं तुम्ही सांगितलं सत्तावीस जे एन पी टीचं अमलगमेशन निश्चित येत्या काळामध्ये CIDCO J N P T chairman Bhushan Patil, सं आमचे दिनेश पाटील आणि रवी पाटील आम्ही सर्व एकत्र बैठक घेऊन त्याच्यामध्ये जे काही युडीमध्ये बदल करायचे असतील ते निश्चित करून घेऊ. हा तुम्हाला या ठिकाणी येत्या पंधरा दिवसामध्ये ती बैठक लावू. दादा तुम्ही असले तर पहिला राऊंड आम्ही करून घेतो, फायनल करताना तुम्हाला बोलू. हे प्रकल्पग्रस्तांचे सर्व प्रश्न सोडवण्याकरता सरकार आणि प्रकल्पग्रस्तांमधला दुवा हा बनण्याकरता कायम आठवेल आवडेल. तुमचा एक लोकप्रतिनिधी म्हणून, या इथला लोकप्रतिनिधी म्हणून हे सर्व प्रश्न सोडवू. अतुलजी, क्लेश करण्याची गरज नाही. चर्चेतून जगातले सर्व प्रश्न सुटलेत, पुढचाही सोडवू हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि हे सर्व प्रश्न सोडवणं हीच हुतात्म्यांना खरी श्रद्धांजली आणि आदरांजली असेल असं मानणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि निश्चित येत्या काळामध्ये संघर्ष न करता, आणि गरज लागली तर संघर्ष करू, नामकरणाकरता मोठा संघर्ष केला त्याच्याहून मोठा अजून उभारू, त्याच्यातही आम्ही मग सरकार कोणाचं आहे, आम्ही कसं आंदोलन करायचं त्याच्यात आपण मागे पड पुढे पडणार नाही. आपलं नामकरण आणि राहिलेले प्रश्न हे पूर्ण सोडवण्याकरता तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून निश्चित तुमच्यासोबत खांद्याला खांदा लागून सरकारमध्ये असलो तर दुधामध्ये साखर टाकून ते लवकरात लवकर कसं होईल याच्याकरता प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी बोलतो, थांबतो.
मुलांना खेळांची मैदानं नाही आहेत, हा फार मोठा प्रसंग आहे. नुसती सिडकोनं कॉन्क्रीटची जंगलं उभी केली, आज कुठेही गेलो तर मैदानं नाहीत. आमच्या भागात आम्ही रामशेठच्या नेतृत्वाखाली लढतो, तिथं आमचा जे मात्र शाखा पक्षात का रामशेठ बीजेपी का महेंद्र काँग्रेस शासन आहे, एकत्र लढतो म्हणून सगळ्यात जास्त नैसर्गिक गरजेपोटी घरं आमच्या बिंदास बांधा घरं घरं सोडण्याचं काम आमचं आहे. मैदानं आम्ही ताकदीनं तयार केली आणि ती मैदानं आमच्याकडे सात ते आठ मैदानं आज आम्ही त्याच्यामध्ये ऑफिशियल सिडकोतून पाच मैदानं सोडलेली आहेत. हा म्हणून लढलं पाहिजे. आणि हे करत असताना दोन तीन गोष्टी, एक तर मैदानं आम्हाला प्रत्येक गावाला मिळाली पाहिजेत. साडेबारा टक्क्यामध्ये अजून महेश बालदींना माहीत आहे, प्रशांतला माहीत आहे, मंत्र्यांनी तीन वेळा उत्तर दिलं, उदय सामंतांनीच पत्र पालकमंत्र्यांनी उत्तर दिलं. त्याच्या जासेपासून आमचे बोकरवड्यापर्यंत जे साडेबारा टक्क्याचे काही लोक राहिलेत त्याच्यात ते तीस हेक्टरची निर्मिती ही चांजेमध्ये केली जाईल, त्यांचा प्रयत्न सुरू आहे, काही ॲक्विशन झालेला आहे, त्याची एक लॉटरी लवकर झाली पाहिजे. त्या लोकांना भूखंड मिळाले ते सत्तरचे म्हणजे चौऱ्याऐंशी पासून जे रखडले आहेत ते प्रकल्पग्रस्त आहेत. साडेबावीस टक्के देताना एअरपोर्टमध्ये ज्या काही सुनावण्या झाल्या याच्यामध्ये प्रशांत ठाकूर आपण आमदार होते, विवेक पाटील होते, मनोहर भोईर त्यावेळेला आमदार होते, महेश बालदी तुम्ही नव्हता त्याच्यामध्ये, पण इन्क्वायरी झाल्यानंतर दहा हेक्टर जमीन आमच्या लोकांची पडवीची न्यायची वाढलेली द्यायची होती, त्याच्यावर आज सिडको चर्चा करायला मागत नाही आहे. तो हा एक प्रश्न आहे. घरं तोडायला येतात गावातली, ते धंदा जुना गावातला गावातला घर आहे, घर पडायला झाला, तुम्ही बांधायचं नाही आहे. बावीसचा निर्णय झाला, चोवीसचा निर्णय झाला, बावीसच्या निर्णयानुसार तुम्हीच केलाय. त्यावेळेला त्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, एकनाथराव नगरविकास मंत्री होते. चोवीसला पुन्हा निर्णय झाला, त्याच्यावेळी महायुतीचं सरकार होतं का जी गरजेपोटी घरं आहेत ती नियमित केली जातील. पण त्याचा म्हणा आता कोर्टाची आठ आहे पंधराची, का तुम्ही घरं नियमित करत असताना आम्हाला अवगत करा, तो एक अफिडेविट दिला तर या तोडक कारवाई होणार नाही. पण तोडक दादा तुमच्याकडे ऐंशी टक्के झाली, आमच्याकडे वीस टक्केच आहे, सर्वात जास्त दहा तुम्हाला आहे. तुमचे सगळे फोन मी ऐकले, त्यांना देताना तुम्ही रोज अधिकाऱ्यांशी बोलताय, दम देताय, मंत्रिपद गेला तरी चालेल, पण मला प्रकल्पग्रस्तांची घरं वाचवली पाहिजे. ही पोटतिडीक तुमच्यामध्ये आहे.
आमदारांमध्ये पण दोन्ही आहे का जसं बघ सतरा तारखेला एप्रिलला विमानतळाचं ओपनिंग होणार तर ते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ असं ओपनिंग व्हावं हे आता आम्हाला पण खात्री वाटते का देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला आणि ते दादा मुख्यमंत्री झालेत. चारही आमदार बीजेपीचे आहेत, आम्ही कोणाकडे मागणार? आता थम्पिंग मेजॉरिटी दिले, दोन्ही खासदार महायुतीचे आहेत, तर तुमच्याकडून मागणार का? निवडून आल्यानंतर तुम्ही सगळ्यांचे आहेत. आम्ही भले मतं दिले असतील नाही दिले असतील, विरोधात असू, पण आमचा अधिकार आहे का पाटील साहेबांचे तुम्ही वारस आहात आणि म्हणून हेच सगळे प्रश्न दादा सुटले पाहिजेत.
या कार्यक्रमावेळी मावळचे खासदार श्रीरंग बारणे, वनमंत्री गणेश नाईक, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, माजी आमदार मनोहर भोईर, बाळाराम पाटील, उद्योजक जय म्हात्रे, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत, उरण तालुका अध्यक्ष रवी भोईर, दिबा पाटील यांचे सुपुत्र अतुल पाटील, अभय पाटील, पनवेल महापालिकेच्या माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी उपमहापौर चारुशीला घरत, सभागृह नेते परेश ठाकूर, शिवसेनेचे रामदास शेवाळे, भूषण पाटील, कामगार नेते सुरेश पाटील, जितेंद्र घरत, भाजप ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष राजेश गायकर, चंद्रकांत घरत, दिनेश पाटील, जे डी तांडेल, विनोद म्हात्रे, माजी नगरसेवक हरेश केणी, विकास घरत, तेजस कानपिळे, माजी नगरसेविका दर्शना भोईर, राजश्री वावेकर, भावना घाणेकर यांच्यासह पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी केंद्रीय नागरी विमान उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांचा संदेश वाचून दाखवण्यात आला.
माननीय मुरलीधर मोहोळ साहेब, राज्यमंत्री, नागरी विमान एवं सहाय्यकर्ता, भारत सरकार यांचं जे पत्र आलेलं आहे, अतुल दिबा पाटील साहेब, अध्यक्ष, महात्मा फुले सामाजिक प्र परिवर्तन प्रबोधन व परिवर्तन प्रतिष्ठान जासई, आपण पाठवलेले दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचे जासई येथील आयोजित दिबा पाटील हुतात्मा स्मृती कार्यक्रमाचे निमंत्रण मिळाले. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी झालेल्या आंदोलनाने परिवर्तनाची दिशा नवी दिशा दिसून दिली असून हुतात्म्यांचा त्याग सदैव स्मरणात राहील. मात्र काही अनिवार्य शासकीय कामकाजामुळे या कार्यक्रमाला उपस्थित राहणे मला शक्य होणार नाही, याबद्दल मला खेद आहे. तथापि लोकनेते दिबा पाटील साहेब यांच्या नेतृत्वात झालेल्या या लढ्याने शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला, हे सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. माननीय मुरलीधर जी मोहोळ साहेब. धन्यवाद साहेब.
दरम्यान चिर्ले येथे हुतात्मा नामदेव शंकर घरत स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने आयोजित आणि रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने भव्य कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे तसेच चिर्ले आणि साई ब्लड बँकेच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले.